Nivisha, मला एका प्रश्नाचं उत्तर सांग.
काय? सांग ना.
मला सांग, वडिलाच्या बहिणीच्या मुलीची मावशी म्हणजे तुझी कोण?
हम्म, मला ऑप्शन सांगा.
आई, आत्या, काकू, मावशी.
मावशी.
मावशी?
हा. मावशी मावशीच आहे, बरोबरच आहे.
विचार करून सांग. मावशीच आहे, बरोबरच आहे.
हो.
हो का?
हो.
Nivisha, तुझं लय झालं बरं.
काय?
आजकाल मला खूप उलटी बोलत आहे तू.
उद्या पण बोलणार आहे, परवा पण बोलणार आहे, कधी पण बोलणारच हा.
नाही, डबल घे.
अरे नाही.
तू मला म्हण ए, उद्या पण बोलतो, परवा पण बोलणार, तेरवा पण बोलणार, तुला काय करायचं कर असं म्हण.
हा, उद्या पण बोलणार आहे पर
उद्या पण म्हणतो, परवा पण उलट, उद्या पण बोलतो उलटून, उद्या पण बोलतो, परवा पण बोलतो परत, तुला काय करायचं म्हण.
हो तू हो.
तू तू म्हण.
तुझं आहे ना मग.
तुझं घे ना तिथून, मी बरोबर बोललो.
उद्या पण बोलतो उलटा, परवा पण बोलतो उलटा. नाही तर आम्ही तर उद्या चुप.
असं लागलं मस्त आहे आपल्या.
उद्या पण हसू नको, हसू नको ना.
उलटा. थांब एक मिनिट. कोणतं चांगलं आहे, कोणतं चांगलं आहे?
हा, कोणतं चांगलं आहे?
लव्ह मॅरेज चांगलं आहे का अरेंज मॅरेज?
विशू, मला एक सांग, लव्ह मॅरेज छान आहे का नाहीतर अरेंज मॅरेज छान आहे का?
काय म्हणते Nivisha? हा, विचार ना. Nivisha, तू Nivisha तुला सांगतो, कारल्याची भाजी उकळून केली तरी कडूच लागते आणि कारल्याची भाजी फ्राय केली तरी कडूच लागते. कशी केली तरी.
विशू, काली चल ना, मशरूमची भाजी भात ते ताट वाढून ठेवलं, चल.
काय म्हणते Nivisha? Nivisha, मय काय
Nivisha ना हम्म असं म्हणा. हा,
हा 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 ती भाजी मीच केली.
तेवढंच का? जाय एकदम आलं का नाही माहित नाही, इथं इथं दूर असेल, आलं नाही. विशाल, काय झालं?
टेन्शन आहे.
टेन्शन कशाची? टेन्शन कोणासाठी? टेन्शनला थोबडत मार ना.
<laughs> लयच फार.
बस हे स्लो मोशन करायची, असं पैदल पैदल जायची म्हणायचं. बघ इकडं इकडं, हो इकडं बघ बोलायचं.
हम्म. हो. मित्रांनो, तुमची बायको पण रोज <clears throat> मित्रांनो तुमची बायको पण रोज किचकिच करत असेल ना, तर पायातली चप्पल काढायची.
हा
अरे म्हणून तर ते तुझा मदत एवढं चांगलं म्हणलं ना तुम्हाला.
हा बरं, मग पहिलं हा बरं.
मी असं चप्पल काढायची असं उभं राहायचं म्हणलं की म्हणतो म्हणून. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर तुमची बायको रोज किचकिच करत असेल ना, तर पायातली चप्पल घ्यायची.
हा
आणि काहीच करायचं नाही, चाललं जायचं आपल्या कामाला.
इकडं जायचं होतं रे, इकडे काऊन नाही?
तो इकडं पाहिलं ना,
अरे बाप्पा, बिस्किट खा रे.
हे खाऊ का पण खरंच?
काय छानच आहे, पण नुसतं खाल्लं नाही सारखं कर. काय म्हणाव मी
हम्म. हे मी म्हणतो मी म्हणतो तुला हे बिस्किट खाय निविशा, तू म्हणतो बिस्किट कुत्रे खात असते.
ते व्हिडिओ काय. हम्म.
मग नाही नाही कुत्री पण खात असते असं आहे.
हम्म. हम्म.
हे घे निविशा बिस्किट.
बिस्किट कुत्रा खात असते.
निविशा बिस्किट कुत्री पण खात असते, कुत्री पण खाते ना बिस्किट.
<laughs> आलं का?
हा आता पूर्ण.
ए विशू, दोन दिवस झालं तुला बोलणं चाललं, याच्यावर काय म्हणणं आहे तुझी?
धन्यवाद.
ए विशाल, माझ्यापेक्षा फिफ्टी.
मला पन्नास रुपये सापडले.
ए विशाल, माझ्या पन्नास रुपये सापडलं.
माझ्या अटकलं डब. विशाल मला पन्नास रुपये सापडले.
ए विशाल, मला पन्नास रुपये सापडलं.
अरे निविशा आपण फिफ्टी फिफ्टी करू.
ए फिफ्टीच आहे ना एक.
नाही हे फक्त फिफ्टी चुकलं, एकच तर फिफ्टी आहे म्हणा.
ये एकच तर फिफ्टी आहे, कसं फिफ्टी फिफ्टी देऊ? आलं ना?
अरे निविशा आज काय झालं? आता हे काय झालं आज का नाराज?
आज काऊन नाराज?
अरे निविशा आज का नाराज आहे? काय झालं आज? चुपचुपच आहे
मला करमना चाललं.
काहून काय झालं?
आपल्या दोघांची सकाळीपासून सकाळीपासून आपल्या दोघांचे भांडणच झालं नाही म्हणून.
बघ तिकडं बघ पहिले, असं वाकू वाकू बघ. अरे निविशा काय झालं, काय बघत आहे तू?
ते शेजाऱ्याच्या स्वाती आहे ना, त्यांच्या घरी चोरी झालं होतं.
अरे बापरे, हे चोर कधीच सुखी राहणार नाहीत.
मग मी काय म्हणू?
तुम्ही विशू माझ्याकडे बघून मा- तुम्ही तर माझं हृदय चोरलं,
विशू, तू तर माझ्या हृदय चोरला ना.
मग मीच कुठं सुखी हो? ते चोरासारखं मी पण दुखीच आहो.
<laughs>